आज आपण झटपट स्लिंग बॅग बनवूया. त्याच्यासाठी मी 9 इंचाची त्याची उंची आहे आणि रुंदी आहे 8.5 इंच. इथे मी मार्क करून ठेवलं आहे. ही 9 इंच आहे, त्याच्यावर हा फ्रंट साईडचा पार्ट आहे. इथून 1.5 इंच मार्क केलं, एक लाईन ड्रॉ केली आहे आणि इथून 1.5 इंच मार्क केलं, एक लाईन ड्रॉ केली आहे. ते झाल्यानंतर इथे 8.5 इंचाच्या 3 झिपर घेतल्या आहेत. हा पार्ट आपण घेऊया 9 इंच बाय 8.5 इंचाचा. इथे मी 1.5 इंच मार्क केलं आहे आणि इथून इथे 1.5 इंच मार्क केलं आहे आणि हे जे मार्क आहे ते आधी कट करून घेऊया. आणि इथे मी कॅनव्हासला जोडला. इथे तुम्ही रबर शीट किंवा फोमला जोडून क्विल्टसुद्धा करू शकता. ही 8.5 इंचाची झिपर, हे 13 इंच बाय 8.5 इंचाचं अस्तर आहे. झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर अशी ठेवायची आणि त्याच्या मागे अस्तरची सरळ बाजू ही अशी त्याच्या मागे ठेवायची. इथून इथे शिवून घ्यायचं. आता इथे शिवून झाल्यानंतर हे अस्तर असं आतल्या बाजूला घ्यायचं आणि इथे टॉप स्टिच. इथे टॉप स्टिच झाल्यानंतर हे अस्तर वरच्या बाजूला घ्यायचं, झीपच्या मागच्या बाजूला, त्याच्यावर झीप ठेवली आणि हा कट केलेला पीस त्याच्यावर शिवून घ्यायचं. हे शिवून झाल्यानंतर ही शिलाई अशीच वरच्या बाजूला ठेवायची आणि हे असं वर करायचं, शिलाई वर राहील आणि हे असं वर घ्यायचं, अस्तर खालच्या बाजूला आणि इथे टॉप स्टिच. इथे तुम्ही बघू शकता हे अस्तर इथेपर्यंत आलंय. जशी ही झिपर जॉईन केली तशीच इथे वरच्या बाजूला हे 16 इंच बाय 8.5 इंचाचं अस्तर इथे जोडायचं. इथे मी ह्या दोन्ही झिपर जोडून घेतल्यात. ते झाल्यानंतर हे असं साईडला करायचं आणि इथून एक रनर घालायचा असा, असाच दुसरा रनर, हे अस्तर बाजूला करायचं आणि दुसरा रनर घालायचा. रनर घालून झाल्यानंतर हे एक अस्तर घेतलं 9 इंच बाय 8.5 इंच. ही बाजू अशी ठेवायची चारही बाजूने शिवून घ्यायचं. ही दोन्ही अस्तरं त्याच्याबरोबर शिवली जातील. आता हे अस्तर जोडून झाल्यानंतर हा जो अस्तरचा भाग आहे एक्स्ट्रा तो आधी कट करून घेऊया. 9 इंच बाय 8.5 इंचाचा हा एक फॅब्रिक पीस आहे. त्याच्यामागे सुद्धा कॅनव्हास जोडून घेतला. इथे तुम्ही रबर शीट किंवा फोमसुद्धा जोडून क्विल्ट करू शकता. त्याच्यानंतर 9 इंच बाय 8.5 इंचाचा एक अस्तर घेतला आणि वरून 2.5 इंचाचं मार्क केलं आहे. हे असं ठेवायचं आणि अस्तर बरोबरच कट करायचं, अस्तर आणि फॅब्रिक एकत्र. ही 8.5 इंचाची झिपर, झिपची सरळ बाजू फॅब्रिकच्या सरळ बाजूवर आणि त्याच्या मागे ही अस्तरची सरळ बाजू त्याच्या मागे. हे शिवून झाल्यानंतर हे अस्तर आतल्या बाजूला, म्हणजे हा कॅनव्हास आतमध्ये गेला असा. इथे टॉप स्टिच, इथे टॉप स्टिच झाल्यानंतर ही बाजू अशी ठेवायची आणि ही बाजू अशी. हे शिवून झाल्यानंतर फॅब्रिक वरच्या बाजूला, अस्तर असं वरच्या बाजूला करून घ्यायचं आणि इथे टॉप स्टिच. इथे टॉप स्टिच केल्यानंतर रनर घ्यायचा आणि रनर इथून घालायचा. रनर घातल्यानंतर चारही बाजूने शिवून घ्यायचं, म्हणजे हे अस्तर आणि फॅब्रिक एकत्र जोडलं जाईल. असे हे दोन्ही पीस तयार करून घेतले. त्याच्यानंतर हा 60 इंचाचा बेल्ट आहे, इथे मी कट केला होता. हा 60 इंचाचा बेल्ट, त्याच्यातला 3 इंच आपल्याला कट करून घ्यायचा. इथे मी तयार बेल्ट घेतला, इथे तुम्ही फॅब्रिकचा बेल्टसुद्धा बनवू शकता. हा 60 इंचातला 3 इंच मी हा कट करून घेतला आणि बेल्ट कट केल्यानंतर कॅन्डलने लॉक करायचे इथे आणि इथे सुद्धा. इथे मी ह्या सगळ्या बाजू कॅन्डलने लॉक करून घेतल्या. त्याच्यानंतर ही एक रिंग घेतली आहे, त्याला असं इथे शिवून घ्यायचं. आता हा इथे बेल्ट शिवून घेतला. हे शिवून झाल्यानंतर हा पार्ट घ्यायचा, 1 इंच इथून 1 इंच मार्क करायचा आणि इथून 1 इंच मार्क करायचं.
हा पार्ट आहे, हा इथे जोडायचा 1 इंचाच्या बाहेर आणि हा बेल्ट आहे त्याची एक बाजू इथे जोडायची. हा बेल्ट जोडून झाल्यानंतर हा शिलाईत येऊ नये म्हणून इथे असा आतमध्ये थोडासा घालून ठेवूया. आता हे झाल्यानंतर हा पीस ह्याच्यावर ठेवायचा आणि चारही बाजूने शिवून घ्यायचं. हे असं चारही बाजूने शिवून घेतलं. शिवून घेतल्यानंतर शिलाईच्या बाहेरचं जे एक्स्ट्रा कापड आहे ते असं कट करून घेऊया चारही बाजूने, इथे आणि इथून सुद्धा. हे झाल्यानंतर पायपिंग घेऊन इथून इथेपर्यंत पायपिंग करून घेऊया. ह्या तिन्ही बाजूने पायपिंग केली. ते झाल्यानंतर इथे जर वरचा हा एक्स्ट्रा फॅब्रिक जर कट केलं तर हे दोऱ्या आपण पट्टे आपण कॅन्डल लावून लॉक केले होते ते कट होतील. ते झाल्यानंतर आपण इथे वरून असं हे करू शकतो जेणेकरून ही बेल्ट आतमध्ये जातील. हे झाल्यानंतर इथून ही झिपर ओपन करायची आणि बॅग बाहेर काढूया. बॅग सरळ बाजूला केल्यानंतर एक ॲडजस्टर घ्यायचा, इथून घालायचा, इथून बाहेर काढायचा बेल्ट. त्याच्यानंतर हे असंच ही रिंग आहे बाहेरून हा बेल्ट आतमध्ये घ्यायचा. ते झाल्यानंतर ह्या रिंगमधून वरच्या बाजूने असं घालायचा आणि इथून बाहेर काढायचा. असं काढल्यानंतर एक फोल्ड, एक छोटासा फोल्ड करायचा आणि इथेच इथे शिवून घ्यायचं. इथे हे शिवून घेतलं. हा बेल्ट आपला तयार झाला. लहान मोठा करू शकतो. छान अशी स्लिंग बॅग पटकन आपली तयार झाली आहे. ह्याच्यात तुम्ही मोठ्या साईजची बनवू शकता. अशी ही छानशी 3 झिपरची स्लिंग बॅग आपली तयार झाली आहे.